नमस्कार श्री स्वामी समर्थ तर आज मंगळवार आहे आणि आज आपण आजच्या सेवेमध्ये आपण गणपती स्तोत्र घेणार आहोत त्यानंतर कालभैरव अष्टक घेणार आहोत सिद्धकुंजिका स्तोत्र घेणार आहोत त्यानंतर आपण श्रीसूक्त घेणार आहोत नवारणव मंत्र आणि स्वामी समर्थ महाराजांचा जप घेणार आहोत हॅलो नमस्कार तर चला लाईव्ह पटकन सेवेला या म्हणजे आपण सुरुवात करूया श्री स्वामी समर्थ सुरुवातीला आपण गणपती स्तोत्र घेऊया मी माझ्या रोजच्या सेवेमध्ये सुरुवातीला श्री गणपती स्तोत्र म्हणत असते तर आज मंगळवार आहे आपल्या कुलदेवते कुलदेवीचा वार आहे तर आपल्या दैनंदिन जीवनामध्ये बघा बरेचसे प्रश्न प्रश्न असतात जसे की लग्न न होणे आर्थिक समस्या असतात नोकरीच्या समस्या असतात तर ह्या सगळ्याचं कारण म्हणजे आपली कुलदेव जे आपली कुलदैवत किंवा कुलदेवी असती त्याची सेवा आपली व्यवस्थित होत नसेल तर त्यामुळे हे प्रश्न निर्माण होत असतात तर त्यासाठी दर मंगळवारी किंवा शुक्रवारी आपली जी कोणती कुलदेवी असेल आता साडेतीन शक्तीपीठांपैकी बघा पहिली जी आहे ती माहूरगडची देवी आहे दुसरी तुळजापूरची देवी आहे तिसरी जी आहे ती कोल्हापूरची लक्ष्मी माता आहे आणि त्यानंतर जी आहे ती सप्तशृंगी माता आहे तर प्रत्येकाचा यामध्ये कोणाची मावरगडची देवी असेल कोणाची तुळजापूरची असेल कोणाची लक्ष्मी माता असेल कोणाची सप्तशृंगी माता असेल तर आपल्या घरामध्ये दर मंगळवारी आणि शुक्रवारी या दिवशी आपल्या कुलदेवीची सेवा झालीच पाहिजे तर आता आपण सुरुवात करूया गणपती स्तोत्राने श्री गणेशाय महा नारद उवाच प्रणम्य शीर्षदेव गौरी पुत्रम विनायकम भक्ता वासंस्मरे नित्यम् आयुकामार्थसिद्धे प्रथमं वक्रतुण्डं च एकदन्तं द्वितीयकम् तृतीयं कृष्णपिङ्गाक्षं गजवक्रं चतुर्थकं लम्बोधरं पञ्चमं च षष्ठं विकटमेव च सप्तमं विघ्नराजेन्द्रं धूम्रवर्णं तताश्रकं नवमं भालचन्द्रं च दशमं तु विनायकम् एकादशं गणपति द्वादशं तु गजाननम् द्वादशैता नामाधेय पठे नर न विघ्नं तस्य सर्वसिद्धिं करं प्रभो विद्यार्थी लभते विद्या धनार्थी लभते धनं पुत्रार्थी लभते पुत्रान् मोक्षार्थी लभते गतिं गण जपे स्तोत्रं स्तोत्र षड्भीर्मासय लभेत संवस्तरेन सिद्धिं च लभते नात्र संशय अष्टभो ब्राह्मणेश्वर लिखित या समर्पय तस विद्या सर्व श्री श्री नारद पुराणे संकष्टनाशन श्री गणपती स्तोत्र आता आपण कालभैरव अष्टक घेऊया सुरुवातीला शिवप्राथना शिव हर नमा शंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो हे गिरिजापति भवानि शङ्कर शिवशङ्कर शम्भो ॐ देवराज सेव्यमान पावना देवराजसेव्यमानपावनाद्रिपङ्कजं व्यालयाज्ञसूत्रमिन्दुशेखरं कृपाकरं नारदादि नारदादियोगिवृन्दवन्दितं दिगम्बरं काशिकापुरादिनाथकालभैरवं भजे भानुकोटिभास्करं भवाब्धितारकं परं नीलकण्ठमिस्मितार्ददायकं त्रिलोचनम् कालकालमम्बुजाक्षमक्ष शूलमक्षरं काशिकापुराधिनाथकालभैरवं भजे शूलटङ्कपाशदण्डपाणिमादिकारयमादिदेवमक्षरं निरामयं भीमविक्रमं प्रभु विचित्रताण्डवं प्रियं काशिकापुराधिनाथकालभैरवं भजे भुक्तिमुक्तिदायकं प्रशस्तचारुविग्रहम् भक्तवत्सलं स्थितं समस्तलोकविग्रहं विनिक्वकन्मनो न हेमकिङ्कनीलसत्कटी काशिकापुराधिनाथकालभैरवं भजे धर्मसेतुपालकम् अधर्ममार्गनाशकं कर्मपाशमोचकं सुशर्मदायकं विभुं स्वर्णवर्णशेषपाशोभिताङ्गमण्डलं काशिकापुराधिनाथ भजे रत्नपादुका रत्नपादुकाप्रभाभिरामपादयुग्मकं नित्यमद्वितीयमिष्टदैवतं निरञ्जनं मृत्युदर्पणाशनं करालद्रष्टमोक्षनं काशिकापुराधिनाथकालभैरवं भजे अट्टहासभिन्नपद्मजाण्डकोशसन्तति दृष्टिपातनष्टपापजालमुग्रशासनम् अष्टसिद्धिदायकं कपालमालिकन्धरम् काशिकापुरादिनाथकालभैरवं भजे भूतसङ्गनायकं विशालकीर्तिदायकं काशीवासलोकपुण्यपापशोधकं विभुं नीतिमार्गकोविदं पुरातनं जगत्पतिं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे कालभैरवाशकं पठन्ति ये मनोहर ज्ञानमुक्तिसाधनं विचित्रपुण्यवर्धनम् शोक मोह दय्य लोभ कोप ताप नाशनम तेय प्रयात्निकाल भैरवान् दृसिन्न धीध्रुवम् इति श्रीमत् शंकराचार्य विचितं काल भैरव आता आपण सिद्ध कुंजिका स्तोत्र घेऊया शिव उवाच ॐ शृणु देवी प्रवक्ष्यामि कुञ्जिकास्तोत्रमुत्तमं येन मन्त्रप्रभावेण चण्डी चापशुभो भवेत् न ना कवचनार्गलास्तोत्रं न किलकं न रहस्यकं न ना सुक्तं नापि ध्यान च ना न्यासो न च वार्सनं कुञ्जिकापाठमात्रेण दुर्गापाठफलं लभेत अतिभुव्यं तरं देवी देवानामपि दुर्लभं गोपनीयप्रयत्नेन स्वयो निरवपार्वती मोहन अवश्यम स्तंभोनोच्चाटनाद पाठमान संसिद्धेत कुंजिकास्त्रोत्रमुत अतः मंत्र ओम ऐं ह्रीं क्लीं चामुय विच्छे ओम ग्लोम हूं क्लीं जू सह ज्वालय ज्वल ज्वल प्रज्वल प्रज्वल ऐ ही क्लिं चामुंडाय विक्षे ज्वल हं फट स्वाहा इति म नमस्ते रुद्रू्ये नमस्ते मधुमर्दिनी नम कैटभारिण नमस्ते महिषार्दिनी नमस्ते शुम्भहन्त्रे च निशुंभासुरघातीनी जाग्रत हि महादेवी जप सिद्ध करुष्व मे ऐंकारि सृष्टी रूपायी प्रतिपालिका क्लिंगारीि कामिने बीज ते नमस्तमुंडा चंडघाती चैकारी वरदायिनी विखेचायदा नमस्ते मंत्र धाम धीम धूम दुर्जे पत्नी वाम वीम वू वागधीश्वरी क्राँ क्री क्रू कालिकादेवी शा शी शू मे शुभंकुरू हुम हुम, हुम जम जंबनादिनी जम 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 भ्राम भ्रू भ्रू भैरवी भद्रे भवान्यते नमो नम औ कम शं त वी दूम ऐं वी हां शांजाग्रं दिग्रं त्रोटय त्रोटय दीपत कुरु कुरु स्वाहा पाँ पी पू पार्वती पूर्णा खाम खीम खेचरी तता शा सप्तशती देव्या मंत्र सिद्ध करुष्व मे कुंजिका स्तोत्र मंत्र जागर्त नैव अवक्ती नतव्य रक्ष पार्वती यस्तु कुंजिकया देवी ही नाठेत न ना नतस्य जायते सिद्धिरन्ये रोदन तथा शिव रुद्रमले गौरीतंत्रे शिवस् शिवपा कुंजिकास्त्रसंपूर्ण अत पण आपण श्रीसूक्त घेऊयात हरि हरिओ हिरण्यवर्णामिणी सुवर्णरजतस्रजा चंद्रा हिरण लक्ष्मीत वेदो मह ताम आवह यस्यां हिरणं विन्देयं गाम अश्व पुरषा नहम अश्वपूर्वाम्रथमद्याहस्तीनाद प्रबोधिनी श्रिय श्री श्रीमा देवी जुषताम काम सोस्मिता तृप्तां आर्द्रा पद्मे तृप्ता पद्मवर्णां पद्मेसिता पद्मवर्णा तामिह श्रियं चंद्रान प्रभासा यशसा ज्वलन्तीं श्रियं लोके देवजुष्टा मुदाराम ताम पद्मिं इम शरणाम्धे अलक्ष्मीर्मे नश्यंता थोडे आदित्यवर्णा तपसा आधिजा तव वृक्ष अथ बिल्व तस फलानि तपसा नुदं माया च भाय्या अलक्ष्मी उपैतू महादेव सखा कीर्ती च सहा प्रादुर्भूर्ता सुराष्ट्रे अस्मिन् कीर्तीं वृद्धी दधा मे सुट पिपासा मला ज्येष्ठा अलक्ष्मी नाशयामी अभूतं च सर्वा निर्नुद गृहात् गंधद्वारा दूरदर्श नितपुष्पाकरीशिणी ईश्वरी सर्वभूतानां तामीय उपैश्रिय मनसा कामं आकुतीं वाचं सत्यमशिमि पशुनान रूप अन्न मयी श्रीश्रियश कर्दमेन प्रजाभूता मयी संभव कर्दम श्रियं वासय मे कुले मातरं पद्ममालिनीपा स्रजु स्नग्धानी चिकलित वस मे गृहे निचदेवी मातर श्रिय वासय मेकुल आद्राय यष्टि हेममालिनी हेममालिनीं हिरणमयी लक्ष्मी जात वेदोम आवह आर्द्रा पुष्यकिरणी पुष्टिंगला पद्ममालिनी चंद्रा हिरणयी लक्ष्मी जात वेदोम आवह ताम आवहो जातेदो लक्ष्मीनपगामिनी यम प्रभूत गावो दास्वि विन्देयं पुरुषानह यह सूची प्रयतो भूत्वा जुहू यातज मनमह सुप्त पचद काम सतत जपेत <स्दरित्ति> फलश्रुती पद्मानने पद्म उरू पद्माक्षी पद्मसंभवे भरसि भरसी येन सौख्य लम्यह अश्वदायि गोदायी धनदायि महाधने मिलबता देवी सर्व कामाश दे मे पद्मानने पद्म विपदपे पद्मप्रिय पद्मदलायताक्षी विश्वप्रिये विश्वमनानुकूले तत्पाद पुत्र पुत्र हस्त अश्वरी गवे धनधान्यहस्ताश्वरी गवरथम माता आयुष्यमंत करोतु मे धनमाग्नी धनं वायुर्धनं सूर्यं धनं वसु धनमिंद्र बृहस्पती वरुण धनमस्त मे वैनते सोम पिब सोमं पिबत वृत्त सोम धनसो मह्यं ददातु सोमिनः न क्रोधो न लोभो भवन्ति कृतपुण्या भक्ता न श्रीसूक्त जपेत सरसज निल सरोजहस्ते धवलतराशुकगंधमाल्यशोभे भगवती हरिवल्लभे मनोज्ञे त्रिभुवन भूतीकरी प्रसीद मह्यं विष्णुपत्नी क्षमादेवी माधवी सखी देवी नमाम्य अचुतवल्लभां महालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात् श्रीवर्चस्व मा आयुष्यमा आरोग्यमा विधात् शोभं मानमहिपते धनधान्यपशुभौ पुत्रलाभशतसंवत्सरं दीर्घमायु इति श्रीसुक्तसम्पूर्णम् आता आपल्याला नवर नऊ मंत्र घ्यायचा आहे अकरा वेळा नवर नऊ मंत्र आपण म्हणूयात ओम आयम भ्रीं क्लीम चामुंडा ए विखे ओम आयम भ्रीं क्लीम चामुंडा ए विखे ओम माई भ्रीं क्लीम चामुंडा ए विछे ओम माईम भ्रीं क्लीम चामुंडा ए विछे ओम माई भ्रीं क्लीम चामुंडा ए विछे ओ माइं ब्रीम क्लीं चामुंडा ये विखे ओं ब्रीम क्लीं चामुंडा ये विखे ओं भ्रीं क्लीम चामुंडा ये विखे ओं ब्रीम क्लीम चामुंडा ये विखे ओं ब्रीम क्लीम चामुंडा ए विखे ओ माइ क्लीं चामुंडा ए विखे हा आपला कुलदेवीचा मंत्र आहे तर आता आपण एक मास श्री स्वामी समर्थ महाराजांचा जप करूया श्री स्वामी समर्थ महाराज की जय श्री स्वामी समर्थ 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 શ્રી સ્વામી સમર્થ શ્રીસ્વામી સમર્થ શ્રીસ્વામી સમર્થ શ્રી સ્વામી સમર્થ શ્રી સ્વામી સમર્થ શ્રીસ્વામી સમર્થ શ્રીસ્વામી સમર્થ સ્વામી સમર્થ શ્રી સ્વામી સમર્થ શ્રી સ્વામી સમર્થ શ્રી સ્વામી સમર્થ શ્રીસ્વામી સમર્થ શ્રી સ્વામી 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 સમર્થ સ્ શ્રી સ્વામી સમર્થ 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 श्री स्वामी समर्थ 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 श्रीस्वामी समर्थ श्रीस्वामी समर्थ श्री स्वामी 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 समर्थ श्रीस्वामी समर्थ श्री स्वामी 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 समर्थ श्रीस्वामी समर्थ श्रीस्वामी समर्थ श्री स्वामी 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 समर्थ महाराज की जय गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमहा श्री त्र्यंबकेश्वर महाराज की जय गंगा गोदावरी माता की जय परम पूज्य श्री मोरे दादा की जय श्री स्वामी समर्थ गुरुमावली की जय अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ उदयस्तु श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती, राजराजेश्वरी, राज राजेश्वरी आई साहेब अंबा माता की जय अंबा माता की जय अंबा माता की जय येळकोट येळकोट जय मल्हार सदानंदाचा येळकोट झालेली सेवा स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी रुजू करते आणि निरोप घेते धन्यवाद